हेडलाईन्स नंतर एक ब्रेकिंग न्यूज आहे पुण्यामधून. पुण्यामध्ये जीबीएसचा दुसरा रुग्ण सापडला होता आणि त्याचा आता मृत्यू झाल्याची माहिती मिळते. सिंहगड परिसरातील छप्पन्न वर्षीय महिलेचा मृत्यू झालाय. जीबीएसची लागण झाल्यानंतर महिलेला पुण्यातील ससून रुग्णालयामध्ये दाखल करण्यात आलं होतं आणि याच महिलेचा उपचारादरम्यान मृत्यू झाल्याची माहिती आहे. या संदर्भात रेवती हिंगवे आमच्या प्रतिनिधी आपल्याला सविस्तर माहिती देतील. रेवती, पुण्यामध्ये जीबीएसचा दुसरा बळी गेलाय, शिवाय जीबीएस रुग्णांची संख्या नेमकी पुण्यामध्ये किती आहे या संदर्भात देखील माहिती द्याल.
अ, नक्कीच वर्षा, आपण जसं बघतोय गेल्या काही दिवसांमध्ये म्हणजेच एक दहा ते पंधरा दिवसांमध्ये जीबीएस ची म्हणजेच guillain barre syndrome ही जे न्यूरोलॉजिकल डिसऑर्डर आहे त्याचे जवळपास एकशे अकरा रुग्ण हे सध्या पुणे शहरात आहेत आणि ते वेगवेगळ्या खासगी आणि सा-, शासकीय रुग्णालयात सध्या उपचार घेत आहेत. त्यातील अठरा रुग्ण आत्ता व्हेंटिलेटर सपोर्टरवरती आहेत आणि त्यातच आत्ताची लेटेस्ट अपडेट अशी आहे वर्षा की जे छप्पन्न वर्षाच्या महिला आहेत त्यांचा उपचारादरम्यान मृत्यू झालेला आहे.
हम्म.
जसं की आपण बघतोय की पुणे शहरातल्या किरकटवाडी, सिंहगड रोड परिसर, न-, नऱ्हे परिसर, नांदेड सिटी या परिस-, या परिसरातून सर्वाधिक रुग्ण आढळून येत आहेत. का तर असं म्हणलं जातंय की दूषित पाणी तिकडे, अ, पुणेकरांपर्यंत पोहोचत आहे आणि त्याच पार्श्वभूमीवरती सध्या तिकडची, तिकडची पाहणी देखील वेगवेगळ्या पथकांकडनं चालू आहे.
हम्म.
उद्या देखील, अ, खासदार सुप्रिया सुळे तिकडे पाहणी करणार आहेत. तसंच आता पुणे जिल्ह्यातील दुसरा, अ, जीबीएसचा मृत्यू हा नोंदवण्यात आलेला आहे. खरं तर या छप्पन्न वर्षाच्या महिला ज्या आहेत पहिले त्यांना ताप आलेला होता आणि त्यानंतर जे सगळ्यात पहिलं लक्षण असतं जीबीएसचं म्हणजे हातपाय गळून जाणे आणि नंतर, अ, थोडासा असा नंबनेस येणं पाण्या-, अ, पायामध्ये, मुंग्या येतात पायामध्ये आपण जे म्हणतो तसं त्यांना जाणवलं आणि जवळपास सतरा जानेवारीच्या आसपास त्यांना रुग्णालयात.
हम्म. हम्म. निश्चितच रेवती, त्यामुळे आता कुठेतरी खबरदारी घेण्याचं आवाहन पालिकेकडून आणि प्रशासनाकडून केलं जातंय. तुर्तास धन्यवाद दिलेल्या माहितीसाठी.